नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मुलांच्या आता शाळा सुरू झाल्या आहेत. मुलांना रोज डब्यात काय करावे मोठा प्रश्न पडतो आणि कधीतरी ऐन वेळेला घरात भाजी नसते तेव्हा मोठा प्रश्न येतो, डब्यात काय द्यावे. तर घरातल्याच वस्तूंचा वापर करून पदार्थ बनवू शकतो आणि तो झटपट झाला पाहिजे. अशी काय रेसिपी आहे की पटकन बनवता येईल. चला तर मग पाहूया आपली रेसिपी व साहित्य. गव्हाच्या पिठापासून बनविले थालीपीठ. साहित्य: 1. 2 वाट्या गव्हाचे पीठ. ज्या वाटीने पीठ घेतले त्याच वाटीने दही घ्यावे. 2. 1 वाटी दही. 3. 1 छोटा कांदा बारीक किसलेला. 4. 1 ते 2 बारीक चिरलेली मिरची. मिरचीच्या ऐवजी पाव चमचा लाल तिखट घातले तरी चालेल. 5. पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ, 1 टीस्पून सफेद तीळ, 1 टीस्पून गूळ. 6. चिरलेली कोथिंबीर, तेल किंवा बटर किंवा साजूक तूप. आता आपण कृती पाहूया. 1. बाऊलमध्ये 2 वाट्या गव्हाचे पीठ घेऊन त्यात 1 छोटा किसलेला कांदा, 1-2 बारीक चिरलेली मिरची, मिरचीच्या ऐवजी पाव चमचा लाल तिखट घातले तरी चालेल, पाव चमचा हळद, 1 टीस्पून सफेद तीळ, 1 टीस्पून गूळ, चिरलेली कोथिंबीर, 1 वाटी दही व चवीप्रमाणे मीठ घालून सर्व साहित्य एकत्रित करून घ्यावे. पीठ फार कोरडे असेल तर थोडे पाणी घेऊन पीठ घट्ट भिजवावे, जेणेकरून पीठ इतके घट्ट असावे की त्याचा गोळा करून तव्यावर थापता आला पाहिजे. पीठ भिजवून झाल्यावर त्याचे समान गोळे करून घ्यावेत. 2. गॅसवर तवा ठेवून चांगला तापवून द्यावा. तेल किंवा साजूक तूप चमच्यामध्ये घेऊन तव्यावर फिरवल्यावर गॅस कमी करावा व थालीपीठाचा एक गोळा घेऊन तव्यावर ठेवून हाताने थापून घ्यावा व त्याच्यावर बोटाने 3 ते 4 होल करून घ्यावे व पुन्हा चमच्याने तेल घेऊन होलमध्ये व साईडला सोडावे. नंतर त्याच्यावर झाकण ठेवून द्यावे. 1 मिनिटाने पलटी करून घ्यावा व पुन्हा चमच्याने तेल सोडावे व दोन्ही बाजूला खरपूस भाजून झाल्यावर मुलांच्या डब्यात भरून द्यावा.
मुले अगदी आवडीने खातात. चला आता आपण टिप्स पाहूया. टिप्पणी 1. थालीपीठात मिरचीऐवजी लाल मसाला घातला तरी चालेल, कारण मिरची पाहून लहान मुले खात नाही किंवा काढून टाकतात व मुले तिखट खात नाही. 2. थालीपीठ बनवताना तेल किंवा तूप कमी वापरल्यास थालीपीठ कोरडे होतात व चवीला बरोबर लागत नाही आणि मुलेसुद्धा खाणार नाही. प्रमाणात तेल किंवा तूप वापरल्यास थालीपीठ खरपूस होतात व खायला चवदार लागतात, मुलेसुद्धा आवडीने खातात. थालीपीठ बनवल्यानंतर मुलांना थालीपीठ खाऊन कसे वाटले मला कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करून सबस्क्राईब करा, मित्र व मैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.